त्यांना काय बोंबलायचं होय शासनाच्या पुढे?
काम बंद, 4 दिवस काम बंद ठेवा. 5व्या दिवशी
येड्याचं सॉंग घेऊ नका म्हणा.
साहेब ऐका, पाटील साहेब, मी सर्वांच्या वतीनं सांगतो, ऐका सर्वजण, सर्वांना नाही साहेब,
काम बंद ठेवा, काम बंद ठेवा,
काम बंद ठेवा, तुम्ही येड्या सॉंग घेऊ नका.
सर्वांनी ऐका. पाटील साहेब विनंती आहे, दिंडोरे साहेब विनंती आहे, आम्ही जे तुम्हाला निवेदन दिलेलं आहे त्याचं 4 दिवसात आम्हाला उत्तर द्या. आज किती तारीख आहे? 7 तारीख आहे. 8, 9, 10 आणि 11, 12ला साहेबांच्या केबिनमध्ये किती वाजता भेटा तेवढं साहेबांसमोर सांगा. त्या दिवशी आपण शेतकऱ्यांनी सर्वांनी साहेबांच्या केबिनला जायचं. सांगा साहेबांनाच तुम्ही 12 तारखेला
निर्णय एकमताने.
बरं का, आमच्याकडे जे डॉक्युमेंट अवेलेबल आहेत ते आम्ही
त्याला अर्थ आहे का काय? नाही नाही, त्या डॉक्युमेंट
नाही म्हणून सांगा.
त्याच्या आधारावर तुम्ही काम करायला हा? मग नियम काय रोड रस्ता करायचा? जोपर्यंत कजप केलेला कुठं दाखवत नाही तोपर्यंत तुम्ही काम कसं करताय? तुम्ही म्हणताय काम बी करायला, मग दाखवा ना. तुमचा 10 मीटर करा, 20 मीटर करा,
50 मीटर करा, सातबाऱ्यावर वजा करा करा.
रेकॉर्ड काहीतरी असेल ना.
अधिकारी बोलवा.
बरं का, ह्यावेळी राष्ट्रीय महामार्ग पेपरला पण प्रसिद्ध केलेलं आहे की ज्यांना कोणाला ऑब्जेक्शन असेल तर त्यांनी हद्द काय मोजणी करण्यात यावी.
केली. तुम्ही एका शेतकऱ्याची मोजणी करून द्या. तुम्ही एका शेतकऱ्याची मोजणी करून द्या.
तुम्ही एका शेतकऱ्याची मोजणी करा, आम्हाला समोर घेऊन तुम्ही मोजणी करा.
हो का, 12 तारखेपर्यंत जर नाही दाखवलं, आम्ही प्रत्येक शेतकरी साहेब निवेदन देणार आहे की आम्ही रस्त्यावरची विहीर खाणतोय, माझी जागा.
बरोबर आहे, बरोबर.
आम्ही विहीर खाणणार रस्त्यावर, माझी जागा आहे, माझ्याकडे सातबारा आहे, मी सातबारा पोलीस स्टेशनला, कलेक्टरला, प्रांत ऑफिसला सगळ्याला जमा करणार.
मूळ मालकांनी
आमच्यावर गुन्हा दाखल करायचं असलं करा, पण ह्यांच्यावर बी करा.
संरक्षण घेऊन आणखीन ते बी.
अहो हाय ना, आम्ही
संरक्षण भरून आम्ही तुमची फी भरून करू तसं.
1-2 मीटरचे साधारण शोल्डर, साईड पट्टी झाडं लावलेली आहेत ना, गटरची रुंदी सरासरी 20 मीटर आपल्याला आजही ग्राउंडवर भेटते.
अहो 20 मीटर आहे.
ग्राउंड दाव नका आम्हाला. दाव दावा.
होय साहेब, होय साहेब.
तुम्ही त्याचा
रस्त्याच्या होय, एक एक मिनिट.
दादा, दावा पुढे. दादा, पुढे, पुढे.
झाडाने होत नाही, झाडं लावल्याने काय होत नाही.
एक साहेब. दिंडोरी साहेब यांना मी दाखवलं.
झाडं
एक मिनिट आहो. माझी जागा ह्या इकडनं चालू होती, ती पलीकडे जाते. दोन ठिकाणी रस्ता मधनं जातोय, उतारा काढल्यावर तेवढा सगळा निघतोय, मोजल्यावर ते तिकडपर्यंत धावतोय. त्याचं काय करायचं?
आरपार रस्ता होतोय.
मोजणीमध्ये रस्ता दाव
हा, कुठं रस्ता आहे?
ही शेत झालं पाहिजे.
नाही ना, आमच्या उतार्यात आहे का?
तर उतारा दाखवतोय, तुम्ही म्हणता हिथंच रस्ता कशा नाही, आम्ही म्हणतो ह्या कडेला रस्ता आहे, नेताय का तिकडून?
आपण जे आहे ते का नाही,
आहे का नाही साहेब? काहीतरी ठरलेलं असेल ना.
हा,
अन्याय करू नका.
ह्या कडेनं गेलाय रस्ता.
त्यावेळची
वहिवाटीच्या रुंदीमध्ये साहेब काम करतोय आपण.
अहो, त्या गटाच्या ह्या कडेनं गेलाय का तुम्ही कडेनं रस्ता?
आम्हाला विरोध का?
हो साहेब, कॉन्ट्रॅक्टर निकृष्ट काम करतोय, त्याच्यासाठी तुम्ही काय नोटीस वगैरे दिली का? काय दिली दाखवा बरं आम्हाला.
देतो ना तुम्हाला आता.
दाखवा ना आम्हाला.
बरं का सर?
ऐका,
ऐका ना.
काम बंद राहील तोपर्यंत.
काम बंद ठेवायला सांगा.
4 दिवस.
साहेब, काम बंद सगळं सगळं फलटणपर्यंत सर काम बंद ठेवायला सांगा.
12 तारखेला आम्ही meeting
संरक्षण घेऊन
13 तारखेला काम बंद करा.
परत एकदा insist
बरं का सर, 12 तारखेला मिटिंगला इथून नसेल तर 13 तारखेला आम्ही काम बंद ठेवतो.
किती वाजता येऊ आम्ही ते सांगा.
तुमचं संरक्षण घेऊन आम्ही घरं बांधू वाटत.
निर्णय काहीच नाही.
हा, 12 तारखेला मिटिंगला नाही तर 13 तारखेला 13 तारखेला
वाहनं बंद, वाहनं बंद. वाहनं बंद.
ह्यांची शेड उभी केलेली बस. हा, जिथं जिथं पुलाजवळ त्यांनी ठेवलं का नाही, हा पीठवून द्यायची शेड आता बस. हा? काय असलं असतं वय कुठं तवा? बिलकुल तुम्ही शेतकऱ्याचा विचार करत नाही.
आम्हाला मोबदला मिळालाच पाहिजे सर.
मग आणि टाकून पेटवायचं.
त्याशिवाय काम अजिबात बंद ठेवलं पाहिजे, काम चालू ठेवायचं नाही.
मस्तावल सरकार जे आहे ते शेतकऱ्यांच्या शेतामधून जाणारा राष्ट्रीय महामार्ग आहे, ज्याला अहिल्यानगर सांगली रस्ता म्हणलं जातं. रस्त्याचा नंबर काय? 160 नंबर, NH 160 नंबरचा रस्ता इथून जात आहे. परंतु त्या बळीराजाला एकही रुपयाची फुटक्या कवडीची सुद्धा मदत न करता हा रस्ता दांडगाईनं चालवला जात आहे आणि याच्या विरोधात या ठिकाणचा बळीराजा एकवटलेला आहे आणि ते आज या ठिकाणी आंदोलन करणार आहेत. त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. दादा नमस्ते, काय नाव आपलं?
नमस्ते, मी आबाजी नाळे.
नाळे साहेब, कुठून आलाय तुम्ही?
मी सुनेगाव इथून आलोय.
तर काय मागणी आहे तुमचं? आजचं आंदोलन कशा संदर्भात आहे?
आमची मागणी अशी आहे की आम्हाला हा जो NH 160 रस्ता जो आहे राष्ट्रीय महामार्ग, तर हा आमच्या शेतातून जातोय आणि त्याचं शासन आम्हाला काही मोबदला देत नाही. तर आम्हाला त्याचा योग्य रीतीने जो आता नवीन धारणेनुसार झालेला जो किमतीने त्याचा मोबदला मिळावा, हीच आमची फक्त विनंती आहे.
म्हणजे रेडी रेकनरच्या 4 पट तुम्हाला पैसे मिळालेच पाहिजे. पण दादा, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आम्हाला प्रश्न विचारावा वाटतोय की जर आपली एक काकरी शेजारच्या शेतकऱ्यांना फुटली तरी सुद्धा आपण त्याचा धोका पडतोय, पण हे सरकार अक्षरशः तुमच्या जमिनीतनं फुकट रस्ता काढतोय, तुम्हाला राग येत नाही का?
जबरदस्तीने रस्ता घेतात, आम्हाला खूप राग येतोय. पण सगळीकडून कायदा त्यांनी प्रशासन काय करतंय की जबरदस्ती करत आहे. वरती शासन जे आहे ते पण खोटं नाटं आरोप करून, खोटं नाटं प्रयत्न करून जबरदस्ती करतायत आणि जबरदस्ती करून रस्ता काढायचा प्रयत्न करतायत.
साहेब, आपल्या गावामध्ये जर चोर आला तर आपण त्याला हाणून लावतो. आता ह्या तुमची जमिनीची चोरी होती तर ह्या चोरांना तुम्हाला हकलून लावा असं वाटत नाही का?
आम्ही ह्यांना येऊच देणार नाही. आम्ही सनदशीर मार्गाने आम्ही प्रयत्न करणार आहे आणि आम्ही काही झालं तरी आंदोलन पूर्ण शेवटपर्यंत करणार आहे आणि आमचा मोबदला घेऊनच राहणार आहे.
तसं नाही साहेब, तुम्ही म्हणताय सनदशीर मार्गानं, तर हे काय म्हणताल न्यायालयात आहे, रस्त्याचं काम चालू द्या तोपर्यंत रस्ता पूर्ण होईल तर टोल पडेल, हे तुम्हाला कोणत्याही पद्धतीने हे काम थांबवावं लागेल.
आजपर्यंतची त्यांची वक्तव्य पाहता ते प्रत्येक गोष्टीमध्ये खोटंच बोलत आलेले आहेत आणि आज आम्हाला पण ते खोटंच बोलणार आहेत, बोलतायत. त्यामुळं आम्ही त्यांचं त्या पद्धतीचं ऐकणार नाही. आम्हाला रितसर लेखी जे काय असेल ती लेखी दिल्यानंतरच आम्ही मान्य करणार आहे आणि तोपर्यंत आम्ही काम होऊ देणार नाही. रस्त्यावरचं जे काम आहे ते काम बंदच ठेवायला लावणार आम्ही.
अजून दादा कुठून आलाय तुम्ही, तुमचं नाव काय?
दुधेगाव इथून आलोय, मधुकर नाळे.
नाळे साहेब, काय सांगाल, आता एवढा अन्याय चाललाय तरी सुद्धा तुम्ही गप्प आहे. साध्या आपल्या भावानं आपल्या नाणीवर खुरवडा ठेवला तर तुम्ही ते ढकलून देताय, पण ह्यो अख्खं तुमचं म्हणजे जमीनच हडपले जाते असं तुम्हाला राग येत नाही का?
भरपूर राग येतो. प्रशासन इतकं नालायक आहे की ह्या रस्त्याचं कुठलंही भूसंपादन झालं नाही, सात बाऱ्याला क्षेत्र कमी झालेलं नाही. त्यांनी त्यांच्याकडे जर काय असेल कागदपत्री दाखवावं, तसं आम्ही जे दाखवतोय आमच्या नावावर सगळं क्षेत्र आहे. जर मोजणी केली तर रस्त्याचं क्षेत्र वजा होत नाही, ते त्या सातबाऱ्याबरोबर धरलं जातंय तरच ते क्षेत्र भरतंय. मग हे कुठल्या ह्याच्यावरती काढतात? मग आम्हाला आमचा मोबदला, आम्ही त्यांना म्हणत नाही तुम्ही 10 फूट करा 50 फूट करा रस्ता, पण त्याचा मोबदला आम्हाला द्यावा शासनाने.
बरोबर
बाकीचं आमचं म्हणणं काही नाही की रस्ता होऊन द्यायचा नाही, करायचा नाही, आमची अजिबात नाही.
विकासाला आमचा अडथळा नाही.
मग आता हा रस्ता जो आहे तो आजपर्यंत आम्ही बंद केलाय का? वाहतूक चालूच आहे ना, जसा रस्ता चालू आहे तसं वाहतूक चालू आहे, पण त्याचा मोबदला आम्हाला दिला नाही. आणि दिला असेल तर शासनाने दाखवावं आम्हाला. जसं आम्ही आमचं कागदपत्र दाखवतोय किंवा रस्त्याची नोंद कुठल्याही आमच्या कागदपत्रावर नाही, पण तरी सुद्धा रस्ता करतात.
स्टॅम्प.
साहेब,
जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची,
आणि जरी आम्ही आमच्या मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
आम्हाला शेतकऱ्याला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
आमच्या रस्त्यात समजा ह्या रस्त्याच्या शेजारची आमची जमीन आहे, ती जर कोर्टात आम्ही गेलो म्हणजे स्टॅम्प फी भरायला वगैरे समजा दस्त करायचा आहे किंवा कोणाला हे करायचे तर खरेदी विक्री करायची, तर त्याची स्टॅम्प फी
खरेदी विक्री करायची.
रस्त्यास
रस्त्यासहित आम्हाला भरावी लागते. म्हणजे रस्ता कोणाचा भरून घेतली बी, मग रस्ता आमचाच आहे ना, जमीन ही आमचीच आहे, पण आम्हाला त्याचा मोबदलाच दिला जात नाही.
भरून घेतले.
साहेब, या तुमच्या घटनेवर ना आम्हाला वामनदादा कर्डकांची एक कविता आठवते की सांगा आम्हाला टाटा बिर्ला बाटा कुठं आहे र, सांगा आम्हाला आमच्या धनाचा साठा कुठं आहे र.
बाकीचं काय
तर असा प्रश्न तुम्हाला विचारू वाटत नाही का? आता सत्ताधारी असतील किंवा विरोधक असतील, तुमच्याकडे मताचा जोगाव मागा येतात, तर तुम्हाला सत्ताधारी पक्षानं किंवा विरोधकांनी याच्यात काय मदत केली का कोणी?
हा अजिबात नाही, कोणीही करत नाही आणि त्याचा उपयोग कोण करणारही नाही. शेतकऱ्याची आजपर्यंत शेतकऱ्याची कुणी बाजू घेतली, कुठल्याही असू द्या, तुम्ही कुठलंही उदाहरण घ्या, शेतीमालाला भाव द्यायचा असेल तरी कोणी कुठल्याही विरोधकांनी साथ दिली नाही, शासनाने साथ दिली नाही, जी सत्तेत आहेत ती तर अजिबात लक्ष देत नाही, खोटं बोलतात, सरळ सरळ खोटं बोलतात. मग आम्ही आम्हाला रस्त्याचं फक्त तुमच्याकडे काय कागद आहे तेवढी दाखवा म्हणतोय. फक्त ते म्हणतात आमचा नकाशा आहे आमच्याकडे, पण नकाशा आमचा ज्यावेळेस आम्ही गट नंबरचा नकाशा काढतोय आमच्या क्षेत्राचा, त्यावेळेस त्याच्यात रस्ता हा दाखवला जात नाही.
आता कसं होतं, जे ज्येष्ठ नागरिक असतात आपल्या आजा पंजा काय म्हणतो की ह्या आपल्या धावाच्या पुढची जमीन आपलीच आहे बाळा, असं तुम्हाला कोणीतरी सांगितलं असेल की बाबा आपली गेली किंवा नोंदणी काय.
आता आमचे चुलते 105 वय रनिंग त्यांचं, चुलते आहे हयात आहेत, वडील नाहीत, आणि ते सातवी जुनी पास आहेत आणि त्यांची मोडी लिपी सही आहे, ते सुद्धा सांगतात आज ताग आहेत, काहीही दिलेलं नाही.
काही मिळालं
फक्त हा ही वहिवट रस्ता आपल्याला लागत होता, आपण जातो येत होता गरजेनुसार, त्याप्रमाणे वहिवट पडलेली आहे, बाकी काही नाही.
शासनाने पण गरजेनुसारच वाढवत गेलेले आहेत.
तुम्ही शासनाला आम्ही त्यांना विचारलं
वाढत वाढत गेले, त्यांनी आमचा म्हणून सांगतायत ते,
तर शासनाने म्हणले आजपर्यंत काहीही मोबदला दिलेला नाही आणि दाखवावं तसं शासनाने आम्हाला, पण दाखवत नाही, निवाडे दाखवत नाही, काहीही दाखवत नाही.
म्हणजे तुमच्यावरती दडपशाही
दडपशाहीच आहे. आणि आम्ही जर म्हटलं ना इथं काम करू नका, आमचा रस्ता आहे तुमचा नाही, तुमच्यावर कायदेशीर गुन्हा करू आम्ही, तुम्हाला अटक करू, ही आम्हाला भाषा दिली जाते, वापरली जाते कॉन्ट्रॅक्टदारांनी. प्रत्यक्ष आम्ही तिथं रस्त्यावर आमच्या गावात अडवलं असताना आम्हाला हे उत्तर मिळाले, रस्ता आमचा आहे, तुम्हाला आम्ही अटक करू, गुन्हा दाखल होते, म्हणजे आमची जमीन आणि आमच्याच गुन्हा दाखल होते.
साहेब, हा पत्री सरकार म्हणजे क्रांतिसिंह नाना पाटलांचा जिल्हा आहे. शेतकऱ्यांना लुटणाऱ्यांचा हातपाय बांधून त्यांच्या पायामध्ये ते नाना पाटील पत्रे ठोकत होतं, तर असं काय करावं असं शेतकऱ्यांना वाटत नाही का? कारण एवढा अन्याय तुम्ही कधीपर्यंत सहन करणार?
शेतकऱ्यांना वाटतंय, पण शेतकऱ्यांना नाही, शासनच शेतकऱ्याच्या पायात आता पत्र्या ठोकतायत. आणि ह्या रस्त्याला 5,000 कोटीचं सत्ताधारी सांगतात की पैसे पडलेले आहेत, मग ते पैसे फक्त खाण्यासाठी पडलेत का शेतकऱ्यांना देण्यासाठी पडलेत? मग जर एवढे पैसे जर समजा शासन देत असेल तर ते शेतकऱ्यांचा मोबदला देऊन केला काही हरकत असणार नाही, काहीच हरकत असणार नाही. मग हे जे पैसे आहेत हे तुम्ही कशासाठी?
रास्ता रोको चालू आहे तुमच्यासाठीच आहे.
नाही नाही
अहो, मेंढरासाठीच चालू आहे ताई.
सगळ्यांनी अजिबात तिथं चालू करू द्यायचं नाही. भाडळीपासून सगळीकडे जमा व्हायचं.
जमिनीचा मोबदला, जमीन आमच्या हक्काची.
नमस्ते शेतकरी बांधवांनो, आज एवढी शेतकऱ्यांची एकजूट पाहून आम्हाला असं वाटतंय अशीच आमची एकी असते वदले छत्रपती, दिल्लीही झुकले असते पाहून दहिवडी फलटणला. भावांनो, ज्या वेळेस आपल्या नरडीपर्यंत फास येतो त्यावेळेस तुम्ही एकरूप होताय. अशीच जर शेतकऱ्यांची एकजूट कायमस्वरूपी असते तर या सरकारची काय हिंमत होती की आज या ठिकाणी तुम्हाला एकही रुपयाचा मोबदला न देता, एकही रुपयाचा मोबदला न देता या प्रशासनानं तुमच्या जमिनीतून राजरोसपणे रस्ता चालू केलाय. भावानं जर तुमच्या नाणीवर बाथरूमवर तुमच्या भावानं कुरवडा मांडला तर सकाळी तुमची तुम्हाला बायको सांगती, होय व त्यांना आपल्या नाणीवर कुरवडा मांडलाय. तुमचा नवरा सकाळी लगेच उठतोय किंवा तुम्ही सकाळी लगेच उठताय आणि त्या भावाचा खुरडा ढकलून देताय, बरोबर आहे का नाही? पण इथं खुरवडा तर सोडा, असल्या अजस्त्र मसनी इथं तुमच्या शेतामध्ये आणून ठेवल्या असताना भावानं तुम्हाला राग का येत नाही ह्याचाच आम्हाला विशेष वाटतंय. हा जिल्हा क्रांतिसिंह नाना पाटील म्हणजे पत्री सरकारचा जिल्हा आहे. या पत्री सरकारच्या जिल्ह्यामध्ये जर कोण शेतकऱ्यावरती अन्याय करत असेल तर तो अन्याय कदापि खपवून घेतला जाणार नाही. भावांनो, सकाळ सकाळीच आम्हाला राजू शेट्टी साहेबांचा फोन आला, म्हणजे अरे केशव, तुझ्या बिजवडीमध्ये काहीतरी आंदोलन चालू आहे, तिथं जा, त्या लोकांना मदत कर. मी त्यांना म्हणलं, साहेब आतापर्यंत इथले शेतकरी स्वाभिमानी शेतकरी संघटनेने यात भाग घ्यावा म्हणून आमच्यापर्यंत आलं नव्हतं. जसा आम्ही छातीवरती बिल्ला लावलाय असा कुणीच लावला नव्हता. भावांनो, तुम्हाला आव्हान करतो, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा बिल्ला असा तुम्ही छातीवरती लावा, मग बघू कुणाची धमक आहे तुमच्या प्रॉपर्टीला किंवा तुमच्या जमिनीला हात लावण्याची. कारण हा छातीवरचा बिल्ला पाहून समोरचा हल्लाच पाहिजे हे वचन ह्या आंदोलनाच्या माध्यमातून देतोय. मी काय स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा प्रचार करण्यासाठी आलेलो नाही, परंतु तुम्हाला मी सांगतो, इथून पुढे मान खटावमधील शेतकऱ्यांना या जो राष्ट्रीय महामार्ग आहे याच्याविषयी जर कुठेही अन्याय झाला तर त्या अधिकाऱ्याला, त्या पॉकलेन ड्रायव्हरला, त्या कॉन्ट्रॅक्टरला कोपरापासून ढोपरापर्यंत सोलून काढल्यावर आणि राहणार हे मला इनकेडा सांगतो. भावानो, म्हणलं जातं बळीचं राज्य येऊ दे, पण म्हणता म्हणता प्रशासन बळी घेतय, ह्या बळीराजाला मातीत घालतय, तरी सुद्धा इथला शेतकरी एकवटला जात नाही, या शेतकऱ्याला त्याचा राग येत नाही. ही महत्वाची भावना आहे. भावांनो, शिवाजी महाराजांचा भाग आहे, राजधानी आहे. आता मगाशी कुणीतरी सांगितलं मध्ये नारळाची झाडं पाडताना ते शेतकरी आडवा गेला, त्याच्यावरती गुन्हे दाखल करण्याची धमकी दिली. भावांनो, गुन्हा घरी चोर आला, पोलीस प्रशासन काय म्हणतं, तो चोर सापडला पाहिजे, त्याला कुठंतरी पुरावा भेटला पाहिजे, तुमच्याच घरी त्याच चोरानं चोरी केली पाहिजे, हे कुठंतरी डिक्लेअर झालं पाहिजे. तर आज या रस्ता रोकोच्या माध्यमातून शेतकऱ्यांना तुम्हाला माझं आव्हान आहे, गनिमी काव्यानं काम करा. पोलीस स्टेशन तर पोलीस सुद्धा आपले भाऊच असतात, ते शेतकऱ्याचे पोर असतात. तुम्हाला जर एखादं कांड करायचं असेल, एखादं तुम्हाला जर पोकलँड पेटवा, कुणाला जर तर स्वाभिमान शेतकरी संघटने करू गुन्हा दाखल होतोय. एखाद्याला उचलला तर आम्ही तिथे येतो, म्हणतो साहेब तुमचा डंपर पेटावलाय, ह्याचा काय पुरावा आहे का, ह्याच्या हाताला काय काळं लागलंय का, ह्यानंच काड्याची पिटी घेतली होती असं तुम्हाला कुठं दिसतंय का? तर शेतकरी भावांनो, हे सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला शिकावं लागल. आणि हे जे कॉन्ट्रॅक्ट आहेत, हे ठेकेदार आहेत, हे प्रशासन आहेत, ह्या तुमच्या कायदेशीर नोटीसला घाबरत नाहीत. हे घाबरतात एकाच गोष्टीला, ती गोष्ट आम्ही तुम्हाला आज सांगणार आहे. ते घाबरतात फक्त आणि फक्त माराला. जर एखाद्या ठेकेदाराचा माणूस असला, त्याला म्हणलं की काम बंद कर बाबा, आम्हाला एक रुपया भेटला नाही, तो म्हणला हमको क्या करने का है साहब को बताओ. दुसऱ्याच मिनिटाला त्याची गच्ची धरा, खाली वाडा, त्याचा कानपाड फोडा. हातानं माणूस आणल्यानंतर एका दिवसात माणूस सुटतोय. या दहिवडीचं जे फौजदारी दिवाणी न्यायालय आहे त्याच्यात जर तुमचा एखादा गुतला, लागतलं एवढा जामीनदार स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून पुरवण्यात येतात. आता तुमच्याच भावाभावात भांडणं होत्यात, तुम्ही डुबकी बऱ्याच जणांनी एकामेकाची पुढली असतील, किती दिवसात सुटता तुम्ही हाणामारी केल्यावर, किती दिवसात सुटता? मग एखाद्या कॉन्ट्रॅक्टरला ना एका दुसरा दिवस तिथं राहावा आणि सुटून या. हीच तुम्हाला या माझ्या म्हणजे या रस्ता रोकोच्या माध्यमातून विनंती आहे. भावांनो, पहिला जमाना गेला, पहिली माणसं म्हणायची तुला कोर्टात वडील, तुला कोर्टात खिचीन, पण आता कसं झालंय, ज्याचं सरकार आहे त्याचंच कोर्ट आहे, त्याच्यामुळं तुम्हाला कोर्टातनं अजिबात नाही मिळणार नाही.
अरे जमीन आमच्या हक्काची,
स्वाभिमानी
तुम्हाला न्यायालयात प्रशासनात ती कागद देऊन वकील देऊन कायच होणार नाही. तुम्हाला माहित आहे का, इथं माझ्या बऱ्याचशा माता माऊली भेटल्यात, परंतु मी खेदानं सांगतो, जर एखाद्या महिलेवरती बलात्कार झाला तारुण्यपणात तर त्याचा निकाल कधी लागतो माहित आहे? ती महिला म्हातारी झाल्यानंतर. काय त्या निकालाचा फायदा आहे, काय त्या न्यायाचा फायदा आहे? भावानं तुम्हाला असला म्हातारा झाल्यानंतर न्याय पाहिजे का लगेच न्याय पाहिजे, हे तुम्हीच ठरवा. आणि तुम्ही सुद्धा म्हणजे नाही का पेटून उठा, ह्यांना गनिमी काव्यानं उत्तर द्या, कसं तसं उत्तर द्या. आताच काल परवा परवा तुम्ही बघितलं, बीडला एका तहसीलदाराची गाडी फोडली, परवा दिवशी नांदेडला एका जिल्हाधिकाऱ्याची गाडी फोडली. जिल्हाधिकारी किंवा तहसीलदार हे आपले दुश्मन नाहीत, पण ज्याला आपण निवडून दिलंय, तर तुमच्या गावातले कॉन्ट्रॅक्टर असतील किंवा तुमच्या गावचा सरपंच असेल, तो तुम्हाला मदत करत नसेल, फोडा त्याची गाडी, काय होणार आहे? त्याला कोणी निवडून दिलाय? आपणच दिलाय. जर या राज्याचे ग्रामविकास मंत्री आहेत आपल्या ह्याच्यातले महाराष्ट्रातले, ते जर तुमचं म्हणणं ऐक नसतील तर त्यांना एखादा सांगून बघा की भाऊ आम्ही तुमच्या सभेला तुम्ही इष्ट्या सोडल्या की आम्ही पटापटा गाडी आणतोय, म्हाताऱ्यांचं, पण पुढं जर आमच्या शेतकऱ्यांना न्याय भेटला नाही, ते सुद्धा माणूस तुमच्या सभेत सांगितलं ना भाऊ तुम्हाला मदत करतो का नाही केलं? भाऊ तुमच्या गावात जे आता तुम्हाला माहित आहे जिल्हा परिषद पंचायत समिती लागणार आहे, बऱ्याच जणांना म्हणलं जात आहे भावी पंचायती समिती सदस्य, भावी पंचायती जिल्हा परिषद सदस्य, भावी जिल्हा सभापती, त्या सभापतीला म्हणायचं अरे नालायका तू, आम्ही सभापती तर करणारच आहे, पण या आमच्या हक्काच्या बापाच्या जमिनीतनं रस्ता जाताना तुझं सभापतीपद कुठं जातंय? जर या रस्त्याचा प्रश्न न मिटवता जर तू आमच्या दारात आला तर तुला आम्ही जोड्यानं हाणल्याशिवाय राहणार नाही. भावानं केलं तर तुमचा प्रश्न सुटेल का नाही? आता अशी भाषणं सांगितल्यानंतर आमच्यावरती खोटे गुन्हे आहेत. मध्ये मी 12 दिवस जेलला राहून आलो, 18-19 खोटं गुन्हा आहेत. भावानं तुमच्यासाठी अखंड वीर दामोदर सावरकरांना काळ्या पाण्याची शिक्षा भेटली होती, तशी जरी शिक्षा आम्हाला शेतकऱ्यांसाठी भेटली तरी आम्ही ती शिक्षा स्वीकारायला तयार आहे. तुम्ही आज एकजूट झालाय त्याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि इथून पुढे सांगतो, ज्या ज्या ठिकाणी या फलटण दहिवडी परिसरातील शेतकऱ्यावरती अन्याय होईल त्या ठिकाणी हे स्वाभिमानीचे बहादर मावळे पेटून उठल्याशिवाय राहणार नाहीत. आणि भावांना तुम्हाला वाटतं ही केशव जाधव, केशव जाधव फक्त लवंगी लवंगी फटाकडा आहे, आमचा अटम बॉम्ब तर अजून माग आहे. तर तुम्ही आमच्या स्वाभिमानीच्या अटम बॉम्बचा जर धमाका बघितला तर ही प्रशासन आणि ही व्यवस्था हल्ल्याशिवाय राहणार नाही, एवढंच तुम्हाला सांगतो आणि थांबतो. शेतकरी विरोधी सरकार करायचं काय? अरे रस्ता जमीन आमच्या हक्काची, अरे कोण म्हणतोय मोबदला देत नाही, अरे कुंचा म्हणतोय देत नाही. त्याच्यानंतर एका वक्त्यांना आलेल्यांनी अभिमान बाळगून भावांना व्यक्त व्हा. अभिमान चाल, भाऊ बघतल, दादा बघतल, नाना बघतल, कुंजाला मतं दिली ती ती बघतल.